भक्त मंडळी एका मांडवाखाली जमत्यात. यल्लमा देवीला भक्तिभावानं हात जोडत्यात. कुठनं आई कशी आली डोंगराला म्हणून विचारत्यात.
एक होता रेणुकासूर राजा, लई सुखी होतेची प्रजा. पोरबाळ होत नव्हतं म्हणून राजा होता दुखी. पोरबाळ होत नव्हतं म्हणून राजा होता दुखी. नवस मागत फिरत होती राणी ओकाबोकी. कन्या झाली नवसाला, तिला दिली जमदग्नी ऋषीला. ऋषी बसला तपाला, निघाली रेणुका पाण्याला. दिसला तिला नदीत राजा न्हाताना, दिसला तिला नदीत राजा न्हाताना, पडला इसर पाण्याला.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. घे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा.
ये बघ सुले, आता समजा इसरायचं आणि येलोयाची सेवा करायची. हं? लोक देवीच्या जागरासाठी आपल्या मेळ्याचा कार्यक्रम ठेवतात. देवीचा मोठेपणा भक्तगणासनी सांगायचा आणि त्यांच्या भक्तीचा सांगावा येलोईपर्यंत पोहोचवायचा. हेच आपलं काम. पसा दोन पसादांना देतील ते घ्यायचं, नाहीतर जोगव्याची मूठ होऊन आपली.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर.
हं? ये पोरीनो, चला हिला तयार करा गाच्या मेळ्यासाठी. चला ये तायपा, चल हिला तयार कर. चल जा जा जा.
आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. घे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा. नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत. नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला. घे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत. नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला. घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून.
विसरली रेणुका, विसरली घागर, मन झालं जा जाग, लाग शरीराला आग, लाग शरीराला आग. तपात कळलं ऋषीला, बाई लागली बापाला.
कोपलेल्या ऋषीनं मग पुत्रांना हो बोलिवलं, वध करा आईचा असं चिडून की हो सांगितलं. धाकला परशुराम आज्ञेचा, धाकला परशुराम आज्ञेचा त्यानं वध केला की हो आईचा.
नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत. नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला. घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा.
बाप म्हणे पोरा मागवर, बाप म्हणे पोरा मागवर, पोर म्हणे बापा आईला जिवंत कर. परशुराम धावरा नाथ, मातंगीच शिर बानात. अशी राखातून उठून डोंगर माथ्यावरती बसती. सतपन तिचं मोठ, आग झाडा लावती आयुध.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला
शिरमातंगी धड रेणुका, शिरमातंगी धड रेणुका, झाली जिवंत रेणुका. तीच आमची यल्लम्मा, ऐका हो तीच आमची यल्लम्मा. उद ग आई उद.
डोळा भरून तुझी मूरत पाहिन, मूरत पाहिन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन तुला घुगऱ्या वाहीन, घुगऱ्या वाहीन तुझा भंडारा खाईन. दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा.
सुल्या, आपण मेळा काढायचा.
खाना नारळान वटी मी बारीन, वटी मी बारीन तुझी सेवा करीन, सेवा करीन तुझा देवारा दारीन, देवारा दारीन माझी वंजळ भरीन. आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला, आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा.
पन्नास रुपये देतो, सांगाल तर गाण्यावर नाचू तिला.
अरे ह्यो तमाशा नाही, जागर आहे देवीचा.